काका, काय सांगाल तुम्ही? या आधी सुद्धा वाशीमध्ये आला होता, आता पुन्हा तुम्हाला यावं लागलेलं आहे, नेमकं काय?
मी नाना भाऊ सोपान देपाळे, पाथरगाव बुद्रुक, तालुका पाथरी.
समोर बघा. समोर बघा.
मी नाना भाऊ सोपान देपाळे, गाव पाथरगाव बुद्रुक, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. दोन हजार चोवीसमध्ये आंतरवालीमध्ये दादाने असाच एक मोठं आंदोलन केलं, पण त्याच्यात देतो म्हणून त्यांनी आम्हाला फसवलं आणि फसवून स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सुद्धा आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घालून आम्हाला देतो म्हणून आम्ही गुलाल लावला आणि गुलाल घेऊन आम्ही गावाकडे गेलो की आम्हाला आरक्षण होत देतो म्हणले, पण त्यांनी आम्हाला दगाबाजी केली. तर ह्या बारीस आम्हाला पूर्ण महाराष्ट्रातून माझे शेतकरी बांधव, मराठा बांधव सर्वच ह्या उद्याच्या एकोणतीस तारखेच्या आंदोलनामध्ये सहभाग, वरून राजाची हजेरी असून रात्रंदिवस बेजार येतं, तरी हे लेकराला कुठंतरी आम्हाला अडचण असल्यामुळं देतो म्हणून फसावगिरी करीत आतापर्यंत आली. पण आता आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारे वापस जाणार नाहीत. हा मुंबई म्हणजे आमची महाराष्ट्राची राजधानी आहे आणि आम्ही कुठल्याही प्रकारे कोणाला माघारी घेऊन कोणी धमकी देऊन अशा धमक्या देऊन पाहिल्या, पण माझे आता मराठी बांधव कुठल्या धमकीला भेणारे नाही. जीवावर उधार देऊन उद्धार होऊन कोणाला न गालबोट लावता न कोणाला काही बोलता अशी पद्धतशीर आम्ही आरक्षण आमच्या हक्काचं मागायलो. याच्यासाठी रात्रंदिवस धडपड करायला तर जरांगे पाटील तरी हे दाद देणार. तर आमचं सगळ्याच असं इमानदारीने पाठबळ आहे दादाला. दादाच्या कुठल्या केसाला जर धक्का लागला तर आम्ही जीव द्यायला सुद्धा तयार आहे. ते आमच्यासाठी स्वतःचं घर त्यांनी असं रस्त्यावर सोडून आमच्यासाठी रात्रंदिवस धडपडा करायला. तर ह्या मुलाचं वाटोळं इथून मागं झालं, इथून पुढे न होता, आत्महत्या न होता, त्याच्यामुळं ह्या सरकारकडून कोण्या हालतमध्ये आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय राहत नाहीत आणि आरक्षण घेतल्याशिवाय राहत नाहीत आणि परत गावाकडे घेतल्याशिवाय जात नाहीत. गावाकडे लोक आम्हाला विचारतात, आम्ही त्यांना सांगतो की आम्ही कुठल्याही प्रकारे आमचे खूप दादाच्या आशीर्वादाने मुंबईसारख्या शहरामध्ये आपली राजधानी खूप आम्हाला जिव्हाळा द्यालेत लोक, कुठं काय कमी नाही, तुम्हाला काही अंतर असं काही वाटून देऊ नका. आम्ही आठ दिवस लागू, पंधरा दिवस लागू, दादा सोबत राहून आम्ही आरक्षण घेऊ. जो आम्हाला माणूस जो बोलतो, ज्याच्या हातात सत्ता आहे, त्याचं न नाव घेता तुम्हाला सांगतो, एकमेव माणूस एकच आमच्या मराठ्याच्या मुळावर उठला आहे. पण त्याला पाया पडून सांगायला नको आमचे असे हाल करू, ज्या रामायणामध्ये घडलं ते तू आम्हाला घडवायलास, असं घडू नको. तुला आम्ही कधीही माघारी घेणार नाहीत. कशामुळे घेणार नाहीत की हे आम्ही जे दिलंय त्याला देऊन तो आम्हाला उलट उलट वार करायला आहे, तर त्याचा पश्चाताप आमच्या सगळ्या मराठी मराठी बांधवाला झालेला आहे. एक मराठा लाख मराठा.
काका, तुम्ही आत्ताच बोललात की मागच्या सरकारने तुमची फसवणूक केली आहे, या सरकारमध्ये तरी तुम्हाला म्हणजे हा निकाल तुमच्या बाजूने लागेल का एका दिवसात ते पण?
आता हे त्यांनी सांगितलं होतं की पत्रकारांनी विचारलं की हा जरांगे पाटलाचं आंदोलन मुंबईला धडकणार आहे, ते म्हणले होते पोलीस पाहून घेईल. तर आम्हाला ती एक पाहायचं आम्ही वाट पाहून होतो. पोलिसांनी बिचाऱ्यांनी आम्हाला खूप मदत करायला, तर आमचे स्वयंसेवक मुलं त्यांना सुद्धा मदत करायला, तर आमच्या विचाराने व्हायला सगळ्या जाती धर्माला घेऊन आम्ही चाललो. काय काय लोकांना लावून देतो, त्या बिचाऱ्याला सुद्धा आम्ही काय म्हणू शकत नाही. तर आम्हाला पाहिजे आमच्या मुलासाठी आरक्षण, ह्या लोकांच्या कशाला नादी लागावं आम्ही नाही. तर त्याच्यामुळं त्याला वाटत होतं अडचणीत आणून यायचं, काहीतरी कोधांड करून यायच्यावर आपण यायचं, मोडून टाकावं, पण मोडत नाही. हे शेतकऱ्याची मुलं आहेत, मराठा आहे, आज किती वर्षापासून त्याची बेहाल आहे, हे दिशाभूल करते, ते पलटी मारतं, हे पलटी मारतं. पण दादानी एकच सांगितलं, बाबा हो आपल्यावर हे षडयंत्र रचते, तुम्ही कधीही असं कोणाला गालबोट लावू नका, मोकार अशी वाम मार्गीचं काही बोलू नका, चांगल्या पद्धतीने आपलं आंदोलन घेऊन आरक्षण घेऊन परत गावाकडे आनंदात जाऊ, असं दादानी आम्हाला सांगितलं. त्या आम्ही तत्वाने वागायलो.
म्हणजे उद्या तुम्हाला आरक्षण भेटेल?
शंभर टक्के भेटणार.
भेटत नाही, शंभर टक्के भेटणार.
आम्ही वापस जाणार होतो.
आणि आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही जाणार नाही. सगळं आम्ही तुम्हाला सांगतो, आज एक आम्हाला तुमच्या आशीर्वादाने आम्हाला सेवा द्यायला येतं. ज्या दिवशी सेवा नाही भेटणार, आम्ही गावाकडून खूप धान्य आणलेले आणि जे काय आम्हाला तयार करण्यासाठी गॅस शेगडी आपण आपल्या पद्धतीने मुलं घेऊन आलेली आहेत सगळे पोरं. आता जाऊ द्या ना, दहा पंधरा दिवस होईल बेजारी, महिना बेजारी होईल, पण त्या माणसाला पुन्हा आमच्या दारात यायचं ना. आमचे काय मुलं विसरणार नाहीत, त्याला कळायलंय आपली काय हाल. आता माझे मुलं एम ए शिकलेले आहेत, डी एड झालेले, त्याचे हाल आहे.
पण आज शेती करेल. एक मराठा, एक मराठा, लाख मराठा.
कोणाच्या बापाचं?